नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर या ठिकाणी दिनांक 1 मार्च 2024 रोजी मतदान जनजागृती अभियानाअंतर्गत आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये पंढरपूरचे अप्पर तहसीलदार तुषार शिंदे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं असल्याचा आरोप सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं करण्यात आला. पंढरपूरचे अप्पर तहसीलदार तुषार शिंदे यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य करून एक जबाबदार अधिकारी असताना देखील त्यांनी युवकांना मार्गदर्शन करताना बेजबाबदार वक्तव्य करून युवकांची दिशाभूल केली असल्याचा आरोप यावेळी काँग्रेसच्या वतीनं करण्यात आला आहे. तसेच पंढरपूरचे अप्पर तहसीलदार तुषार शिंदे यांच्यावर निवडणूक आयोगानं तात्काळ कारवाई करावी अशी मागणी देखील काँग्रेसच्या वतीनं करण्यात येत आहे. दिनांक 1 मार्च रोजी पंढरपूर येथे स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमाचे CCTV footage आणि तुषार शिंदे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ क्लिपची मागणी देखील काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलेली आहे. अशा स्वरूपाचं निवेदन देखील यावेळी स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य तथा चेअरमन बब्रुवान रोंगे सर यांच्याकडे काँग्रेसच्या वतीनं देण्यात आलं आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर निवडणूक आयोगानं योग्य ती कारवाई न केल्यास काँग्रेसच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा यावेळी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं देण्यात आलाय.
पंढरपूर तहसील कार्यालयातील अपर तहसीलदार श्री तुषार शिंदे साहेब यांनी स्वेरी कॉलेज गोपाळपूर येथे तरुणांना मतदान जनजागृती कार्यक्रम जागृत करण्यासाठी एक कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमामध्ये संबंधित अधिकारी व स्वेरी कॉलेजचे संस्थापक रोंगे सर यांनी आमचे नेते राहुल गांधी व आमच्या नेत्या प्रियंकाजी गांधी यांची खिल्ली उडवणारे वक्तव्य केलं. त्या वक्तव्याचा आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि आज आम्ही संबंधित कॉलेजमध्ये CCTV footage मागण्यासाठी निवेदन देण्यासाठी गेलो. त्यावेळेस त्यांनी CCTV footage हे उपलब्ध करून देण्यात येईल, कायदेशीर बाबींचा त्यात विचार केला जाईल असं त्यांची भूमिका मांडली. यापुढे त्या CCTV फुटेजची क्लिप एक आमच्याकडे आहे, त्या क्लिपचा आधार घेऊन आणि त्या कॉलेजची मागणी केलेली त्या क्लिप मिळाल्यानंतर आमचे नेते नानाभाऊ पटोले यांचं मार्गदर्शन घेऊन त्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात त्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी, त्या संस्थेवर सुद्धा कारवाई करावी. एखाद्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना जनजागृती करण्यात पण ठीक आहे, परंतु एखाद्या पक्षाच्या नेत्याबद्दल त्यांनी जे उदाहरण दिलं ते एक प्रकारचं चुकीचं आहे. आणि याचा अर्थ असा की संस्था ही भाजपच्या पदाधिकाऱ्याशी रिलेटेड आहे आणि तिथं जाणारा अधिकारी हा सुद्धा भाजपचाच एक प्रकारे काम करत असल्याचे या ठिकाणी दिसते आणि त्याला निलंबित करून त्यांच्यावर कारवाई करायची आणि तसे अधिकारी अन्य कोणी असतील जे निवडणूक काळात आता ड्युटीवर राहणार आहेत तशांना तुम्ही त्यांनी शासनाने नोकरीच्या ड्युटीवर लावू नये, इलेक्शन ड्युटीवर लावू नये, अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
संबंधित जे नायब तहसीलदार अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांवर योग्य ती पटकन कारवाई करण्यात यावी व निवडणूक आयोगाने व कलेक्टर साहेबांनी याची दखल घेऊन त्यांना सस्पेंड करण्यात यावे. ते जर झाले नाही तर काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही मोठे आंदोलन राबवून त्याचा निषेध व्यक्त करणार, निषेध तर व्यक्त करतोच आहोत, पण मोठे आंदोलन राबवू व त्यांच्या अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. व येणाऱ्या निवडणूक प्रक्रियेत अशा संबंधित व त्या संबंधित अधिकाऱ्यावर कुठल्याही प्रकारची जबाबदारी निवडणूक आयोगाने देऊ नये असेही आम्ही त्यांना सूचना देत आहोत.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.